VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नंदुरबार हत्याकांड, आदिवासी युवकाच्या हत्येप्रकरणी आदिवासी जनता फाउंडेशनची कठोर कारवाईची मागणी. पिंपळनेर पोलिसांना आदिवासी जनता फाउंडेशन संघटनेकडून निवेदन देण्यात आले की नंदुरबार शहरात सोळा सप्टेंबर रोजी जयेश राजू भील वळवी या आदिवासी युवकाचा चाकूने वार करून निर्घृण खून करण्यात आला. या धक्कादायक घटनेनंतर आदिवासी जनता फाउंडेशन एजे ग्रुप धुळे जिल्हा यांनी या घटनेचा निषेध करत आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. या प्रकरणी दोषींवर हत्येचा खटला चालवावा आणि जयेश वळवी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करणारे निवेदन त्यांनी पोलीस अधीक्षक नंदुरबार यांना दिले. आदिवासी जनता फाउंडेशनने दिलेल्या माहितीनुसार जयेश वळवी यांच्यावर सूर्यकांत सुधाकर मराठे आणि इतर आरोपींनी हल्ला केला. विशेष म्हणजे हा हल्ला पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांच्यासमोर झाला असा आरोप निवेदनात करण्यात आला. हल्ल्याचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून तो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचारी बग्याची भूमिका बजावत असल्याचे दिसून येत असल्याचा दावा फाउंडेशनने केला. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या घटनेची गंभीर दखल घेत आदिवासी जनता फाउंडेशनने नंदुरबार पोलिसांकडून या प्रकरणाची स्वतंत्र एसआयटी मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. निवेदनानुसार दोषींवर हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. तसेच जयेश वळवी यांच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची विनंतीही करण्यात आली. जर या प्रकरणी तातडीने योग्य ती कारवाई केली नाही तर संपूर्ण आदिवासी समाज आणि एजे ग्रुप तीव्र आंदोलन करतील असा इशाराही निवेदनात देण्यात आलाय. या निवेदनावर संस्थेचे चेतन चौधरी, अध्यक्ष पप्पू बारी आणि इतर सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळनेर.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
आज पिंपळनेर प- पंचक्रोशीतील सर्व असं आदिवासी समाज बांधव पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे अ, मागच्या दोन दिवसाआधी नंदुरबार येथे आमचा आदिवासी बांधव जयभाऊ वळवी यांचं कट नियोजित अशी हत्या करण्यात आली. ही हत्या म्हणजे पूर्ण आदिवासी समाजाला चटका लावून गे- अ, गेलेली आहे. तरी सर्व समाज बांधव हा रस्त्यावरती उतरलेला आहे. ही हत्या म्हणजे आमच्या काळजाचा ठोका चुकवणारी आहे. त्यामुळे आम्ही सर्व पिंपळनेर क्षेत्रातील अ, आदिवासी बांधव पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे अ, निवेदन देण्यासाठी आलोय. निवेदनामध्ये म्हटले की जो आरोपी आहे त्याला फक्त कठोर शिक्षा न, न होता त्याला फाशी शिक्षा झा- झाली पाहिजे आणि जो त्याच्यासोबत जो पोलीस अधिकारी होता त्याला निलंबित व कायमस्वरूपी बर बडतर्फ करण्यात यावे, ही आमची सर्व आदिवासी समाजाची मागणी आहे. ही हत्या चा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे जमा झालेलो आहे. जयभाऊ वळवीला न्याय मिळालाच पाहिजे. जयभाऊ वळवीला न्याय मिळालाच पाहिजे. या घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आरोप.